सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो. बाप्पा सर्वांच्या जीवनात खूप आनंद घेऊन येवो. तर आहे ना आज आमच्या घराचा स्लॅब आहे, म्हणजे ना आम्ही घराला जोडूनच आहे ना थोडंसं बांधकाम वाढवलेलं आहे आणि त्याचा स्लॅब पडणार आहे आणि स्लॅबचा मुहूर्त आहे ना 2चा आहे, त्याच्यामुळे ना जरा कामं पटपट आवरती आहे आणि आत्ता स्वयंपाक चालू आहे. मी जो खावा बनवलेला होता ना त्याच्या काल ना खाव्याच्या पोळ्या बनवल्या होत्या आणि खाव्याच्या पोळ्या बनवूनही अजून खावा शिल्लक आहे. त्यामुळं म्हणलं की स्वयंपाक झाला की पटकन आहे ना गुलाबजाम बनवून घ्यावेत, कारण आहे ना स्लॅब आहे त्याच्यामुळं माणसं येणार आणि मग चहाला सुरुवात होते आणि स्लॅब टाकणाऱ्या लोकांना आहे ना 4-5 वेळा तरी चहा बनवावा लागतो, कारण आहे ना त्यांना सारखा चहा लागतो. त्यामुळे ना आधी म्हणले ना स्वयंपाक बनवून घ्यावा, म्हणून आहे ना आता स्वयंपाक बनवलेला आहे आणि आता हा खावा आहे ना फ्रीजमधने काढलेला आहे मी आणि थोडा फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ना थोडा कडक झालेला आहे खावा. दुधाचे पदार्थ आहे ना लगेच खराब होतात, त्यामुळे ना ते जितक्या लवकर संपवता येईल तितक्या लवकर संपवलेलं कधीही चांगलं. आणि आपण नाहीतरी दूध तरी कुठं जास्त 2 दिवसापेक्षा जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवलेलं दूध वापरतो, आपणही लगेच संपवून टाकतोच की. त्याच्यामुळं म्हणलं तर खाव्याच्या पोळ्या झाल्यात तर राहिलेल्या खाव्याचे ना गुलाबजाम बनवावेत. त्यामुळे ना मी आता हा खावा आहे ना असा चांगला मळून घेतलेला आहे. खावा आहे ना जितका चांगला मळून घेता येईल तितका छान असा मळून घेतला ना म्हणजे गुलाबजामही छान होतात. त्यामुळे ना मी आता हा खावा आहे ना असा चांगला असा मळून घेतलेला आहे. खावा आहे ना फ्रीजमधून काढल्यानंतर आहे ना थोडा कडक होता, पण असा मळल्यानंतर आहे ना आता मऊ झालेला आहे. आणि ना ह्याच्यामध्ये की नाही गव्हाचं पीठ मी घालणार आहे, मैदा काय घालणार नाही आहे. खव्यामध्ये ना ज्या काय गाठी होत्या ना त्या मी अशा ना ह्या उलथनाच्या साहाय्याने फोडून घेतलेल्या आहेत आणि खवाही चांगला मळून घेतलेला आहे. आता ना वेलदोड्याची पूड करून घेते. गुलाबजाममध्ये ना घालण्यासाठी ना आता हे वेलदोडे सोलून घेते आणि पोळपाटावर बारीक करून घेते, कारण आहे ना मिक्सरचं भांडं मोठं आहे आणि ना थोडेसेच वेलदोडे आहेत, त्यामुळे त्याच्यामध्ये की नाही बारीक होणार नाहीत. आणि ना ह्या वेलदोड्याची सालपट आहेत ना म्हणजे हे मी चहामध्ये टाकत असते. तुम्ही त्याचा काय यूज करता, काय उपयोग करता ते मला नक्की सांगा. हे वेलदोडे बारीक व्हावेत ना म्हणून ह्याच्यामध्ये ना मी एक चमचाभर साखर टाकलेली आहे. वेलदोडे आहेत ना आता बारीक झालेले आहेत आणि ना आता ना हे खव्यामध्ये टाकून घेते.
ही वेलदोड्याची पूड आहे ना मी आता ह्या खव्यामध्ये टाकलेली आहे आणि ना हे असं व्यवस्थित हलवून घेते. खव्यामध्ये ना गुलाबजाम बनवण्यासाठी ना मैदा घालतात, पण मी ना मैदा नाही घालणार, मी गव्हाचं पीठ घालणार आहे. आणि त्यासाठी ना मी हे गव्हाचे पीठ चाळून घेतलेले. आता जेवढं बसतंय ना तेवढं गव्हाचे पीठ घालणार आहे. गव्हाचे पीठ घातलेले आणि आता हा गोळा मळून घेते. आणि ना जेवढं बसेल ना तेवढं गव्हाचे पीठ घालणार आहे. खवा आहे ना मी घट्टच बनवून घेतलेला आहे, म्हणजे चांगला आटवून घेतलेले दूध, त्याच्यामुळं खवा घट्टच आहे, त्यामुळे जास्त काय गव्हाचे पीठ लागणार नाही. गव्हाचे पीठ आणि वेलचीची पूड घालून आहे ना मी आता हा गोळा मळून घेतलेला आहे. आता ना ह्याचे गुलाबजाम बनवून घेते. अशा गोल गोल गोट्या आहे ना एका साईजमध्ये ना सगळ्या बनवून घेते. गुलाबजाम आहे ना करायला अतिशय सोपे असतात, लगेच होतात पटकन, पण आहे की नाही खावा चांगला पाहिजे. आणि घरी खावा करायचा म्हटलं ना की जरा जास्त वेळ लागतो, भांडी जास्त निघतात आणि त्यामुळं काम जास्त वाढतं घरी खावा बनवायचा म्हणजे. खावा आहे ना जास्त दिवस फ्रीजमध्येही ठेवायचा नसतो, 2-4 दिवसातच संपवून टाकायचा असतो, नाहीतर त्यालाही फ्रीजमध्ये सुद्धा खराब होऊ शकतो. त्याच्यामुळे की नाही आता दोनच दिवस झालेले आहेत, पण मी लगेच गुलाबजाम करून घेतलेले आहेत. खाव्यापासून बनवलेले ना सगळेच पदार्थ खूप छान लागतात. खाव्याच्या पोळ्याही छान लागतात आणि गुलाबजाम तर त्यापेक्षाही चांगलेच लागतात. मुलांना तर भरपूर आवडतात गुलाबजाम. गुलाबजाम बनवताना ना तुम्ही जे गव्हाचे पीठ किंवा मैदा जे काय घालणार आहे गुलाबजाममध्ये ते प्रमाणातच घालायचं. जास्त घातलं ना तर गुलाबजाम खूप कडक होतात आणि कमी घातलं तरी की नाही तेलामध्ये फुटतात. त्यामुळे की नाही व्यवस्थित क्वांटिटीमध्येच घालायचं, जितकं बसेल तितकं. फक्त गोळा येण्यासाठी म्हणजे असं गोल होण्यासाठीच तेवढाच मैदा किंवा ना गव्हाचं पीठ घालायचं. शक्यतो मी तर गव्हाचं पीठच घालत असते, मी कधी मैदा घालत नाही. मी ना हे सगळे गुलाबजाम बनवून घेतलेले आहेत आणि आता तळून घेते. आता आधी आहे ना गुलाबजामचा पाक बनवून घेते ना, त्यासाठी ना मी एक वाटी भरायला ही साखर घेतलेली आहे आणि ना ह्याच वाटीने मोजून आहे ना एक वाटी ना पाणी घेतलेले आहे. ना हा पाक आहे ना इकडच्या गॅसवरती ठेवते आणि इकडे ना गुलाबजाम तळून घेते. तर त्यासाठी ना हे कढईमध्ये मी तेल ओतलेले आणि आता तेल जरा तापू देते. तेल आहे ना आता तापलेले आणि आता हे तापलेल्या तेलामध्ये ना गुलाबजाम टाकून घेते. जास्त कडकही तेल तापवायचं नाही, नाहीतर गुलाबजाम आहे ना करपतात आणि आतून कच्चं राहतं, त्यामुळे असं मीडियम तेल तापलेले.
आणि मी गॅसही कमी ठेवलेला आहे. कमी गॅसवरतीच मी गुलाबजाम तळून घेते. हे बघा, अशा कलरमध्ये ना मी गुलाबजाम असे तळून घेतलेले आहेत आणि आता बाकीचे उरलेले तळून घेते. 4-5 मिनिटात गुलाबजाम तळले जातात आणि की नाही जास्त वेळ तेलात राहिले ना तर काळे होत आहेत. तर आता माझे सगळे जवळजवळ आता हे शेवटचे थोडेच राहिलेत, नाही तर आता सगळे गुलाबजाम तळून झालेले आहेत. हे सगळे गुलाबजाम आहे ना मी असे मंद गॅसवरतीच तळलेले आहेत. गॅस खूप मोठा नाही आहे, कारण तेल तापलेलं होतं आधी, त्याच्यामुळे ना अशा मीडियम गॅसवरतीच आहे ना हे गुलाबजाम तळलेले आहेत. इथे ना हा साखरेचा पाक बनवून घेतलेला आहे. आता हे जे तळलेले गुलाबजाम आहे ना ते ह्या साखरेच्या पाकात टाकून घेते. गुलाबजामचा पाक आहे ना लाडूच्या पाका इतका कडक नसतो. लाडूचा पाक बनवण्यासाठी ना डिशमध्ये वगैरे पाणी घेतात आणि त्या पाण्यामध्ये ना तयार झालेला पाक टाकतात आणि ना ज्यावेळेस आहे ना पाण्यामध्येच गोळी येते पाकाला, त्यावेळेस पाक तयार झालेला आहे असं समजतात. पण आहे ना गुलाबजामचा पाक आहे ना इतका कडक करण्याची आवश्यकता नसते. आणि ना आता मी हे सगळे गुलाबजाम आहे ना ह्या पाकामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि एक तासभर आहे ना ह्या पाकामध्ये राहिले की हे गुलाबजाम ना खाण्यासाठी तयार झालेले आहेत. गुलाबजाम बघा किती छान झाले आहेत, मस्त असे रसरशीत गुलाबजाम झालेले आहेत. अगदी विकतचे असतात ना तसे गुलाबजाम झालेले आहेत. आणि आता स्लॅबला माणसे आलेले आहेत आणि त्यांनी पहिल्याच म्हणजे आता पहिल्या वेळेस आता चहा सांगितलेला आहे. आता मी हा कप ठेवलेले आहेत आणि आता चहा ठेवलेला आहे. आता त्यांना चहा देते. इकडं स्लॅब चालू झालेला आहे आणि आता इकडं पाऊसही चालू झालेला आहे. आता किती पाऊस येतोय काय माहीत.